लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी ही आता शेवटच्या टप्प्यावरती येऊन ठेपली आहे. भोकर येथे नांदेड लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे उमेदवार वसंतराव चव्हाण यांच्या प्रचारार्थ काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांची जाहीर सभा झाली आणि त्यामध्ये त्यांनी भाजपाच्या धोरणावरती कडाडून टीका केली आहे. मोदी हे व्यापाऱ्यांसारखे वागत आहेत, त्यांना जनतेच्या सुखादुःखाशी काही देणं घेणं नाही. पेट्रोल आणि गॅसचे भाव वाढलेच आहेत, त्याचबरोबर बेरोजगारांना नोकरी नाही आणि महाराष्ट्रातील 15,000 महिला आणि मुली बेपत्ता असून राज्याच्या गृहमंत्र्यांना प्रश्न विचारला असता ते उत्तर देत नाही, असं देखील पटोले म्हणाले आहेत. जर आम्ही सत्तेवर आलो तर महिलांना आणि बेरोजगारांना वर्षाला 1 लाख रुपये भत्ता देण्यात येईल, भारतात जातीनिहाय जनगणना करण्यात येईल, असे आश्वासन त्यांनी जनतेला दिले आहे. यावेळी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष गोविंद बाबा गोड पाटील, प्रकाश भोसीकर, बाळासाहेब रावणगावकर आणि आदी कार्यकर्ते, मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. Shubham Nartawar, MCN news, Bhokar, Nanded.
त्यांना गांधी परिवाराची एवढी काळजी करण्याचं काही कारण नाही आहे. देशातली जनता गांधी परिवाराबरोबर आहे. तुम्ही देशासाठी 10 वर्षात काय केलं ते आता नरेंद्र मोदींनी वक्तव्य केलं पाहिजे. तुमचं गांधी आणि नेहरू विचारावर तुम्ही खूप भाषणं केली, त्यांच्या विरोधात केली आणि 10 वर्षामध्ये तुम्ही जे खोटं बोलून नेहरू परिवाराचा, गांधी परिवाराचा खोटा इतिहास सांगून तुम्ही देशाच्या सत्तेत आलात, पण देशाच्या सत्तेत आल्यानंतर 10 वर्षात तुम्ही काय केलं त्याच्यावर त्यांनी बोललं पाहिजे नरेंद्र मोदींनी. आता गांधी परिवार बोलायला नाही पाहिजे असं आम्हाला वाटतं.